फुल भुस भरले न दोन्ही पण काले माशाशी. हे बघा काले माशी भुस भरले. आता आहे अर्धा तास जाईल आम्हाला हे माहुरं काढायला भुसाशी. आता हे भुसं टाकायला लागले ना एक जे कोपऱ्यापासून ते कोपऱ्यापर्यंत आता हे भुसं टाकतील. न भुशाला बघू कालं मासं लागतील, म्हणजे कालं मासच लागतील भुशाला. दीड बोटीचा आहे ना भुसा, किती बोटीचा आहे? दीड बोटीचा भुसा आणलाय, टाकून बघायला लागले कालं मासं लागतील ते. आला या दर्पणचे मामाचा पोऱ्या, त्याच्यासाठी काल मासं पकडायला आलाय दर्पण. हे बघा आता भुसं टाकायला घेतलंय दर्पण. तर हे भुसा घेऊन चाललाय अर्धा ना अर्ध भुसा आहे रोशनच्या हाताने आहे. बघू काय गुत्ते भुशाला. हे बघा आम्ही एक भुसं टाकून झाले हो, एक कोपऱ्याशी ते कोपऱ्यापर्यंत एक भुसं टाकले ना, याला माहुरं पण लागलंय, कालं असं लागले ना भुशाला, थर्माकोल खेचायला लागले ना पाण्यान. ना अजून एक आणशी दुसरं भुसं टाकायला लागले ते कोपऱ्यापर्यंत दर्पण घेऊन चाललाय भुसं. हे दोन भुसं टाकू त्याच्यामागशी मग पागाशी पकडू माहुरा, बघू काय लागते का नाही. ते बघा हे थर्माकोल बघा पाण्यान खेचायला लागले बघा, भुसं भरले हे काले माशाशी. तर अजून एक टाकायला लागले, बघू हे भुशाला काय गुत्तय. काय नाही कालो मासं चाललंय दाखव की. काय नाही दोन दोन तीन तीन कालो मासं काढायला लागलाय फक्त रोशन. वा मस्त बाग मारला रोशननी. रोशन मस्त बाग मारायला लागला आज रोशननी. रोशनचा पाग आणलाय तर मस्त गोल पडायला लागलाय. दर्पणचा पाग एकदम बेकार आहे. कंची कंची वजन दगडी बांध ना मग पाग कंची घेतलाय तुम्ही तो?
वजन करत काय नाही, वजन कमी लावले, वजन लावायचं आहे त्याला.
हा मस्जिद बांधार काय आहे ते मुंबईला, मुंबई कशी आणलाय पाग, पण काय मगशी दगडी बांधून आणेल दर्पण ते पागाला.
मस्जिद बंद.
बघू काय आले पागन. बोयाला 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 दाखव दाखव, धुवून तू धू पाक धू पाक धू. हे बघा काल मास खाजरी ना पहिल्यांदा बोय बोय आलाय पागान एक मस्त मोठे साईजचा बोय आहे बोय ना काल मास पण अंदा.
काल मासा न बोय आला एक. हे बघा मस्त मावरा आले, मोठं काल मासा न बोय आलाय. दर्पणनी बोय पक्क सोडले. किती सोडले दर्पण बोय? एकशे वीस बोय सोडले, पण त्याच्यांचा एकच बोय मिळलाय मला आज. एकच एकशे वीस मधींचा एकच बोय भेटलाय अजून. काय बोय मेलं खाल्लं काय माहिती काय झाले बोय. ये साईडला मारायला लागला तर रोशन सरळ पाक. आ थोडासा वाकडा पडला ये टायमाला, चण्या चढला, चण्या चढला लगेच रोशन. बघू आता काय काढतोय हे पागन रोशन. काय आले का नाही मासा वरती चढला वाघाचे. काल मासा, काल मासा आले दाखव. हे बघा काल मासा काढले, काय नाही. हे बघा रोशनचा भाऊच बसलाय ना खाजऱ्या कवटेने हे करत बसलाय बघा.
मधीन जिथं नाही मधीन सगळी जिता
ओके
भुसा काढून काहीच पागण्या मारलेला फक्त योच पट्टा पागाने मारतो.
पाग मारायला लागलाय दर्पण. पाणी उडवशील अंगावर. हा मस्त पाग फेकला दर्पणनी. बघू आता दर्पणच्या पागन काय ते. काय नाही काला मासा आलेला. अयो एक मस्त साईज चालाय काला मासा. दाखव बघा. बघा एक मस्त मोठा काला मासा आलाय. तीन चार काला मासा आले न बस, जास्त काय नाही. ह्या पाक बीग आमचं झालं आता पॅकअप. आता आम्ही भुसा काढायला लागलो. भुसाला कालो असं लागले बारका बारका. बाबा बाबा भरले नुसतं भुसा, एकच बस झालं असं टाकलं असं. हे बघा कवडं ते मासं लागले ना भुसाला. ते काढायला अजून एक तास जाईल आमचा. बाबा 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 अख्खं भुसा भरलंय. तुटते का नाही रोशन? वजन लागतंय, लागेल नाही वजन. हे बघा कसलं भुसा भरलंय ते. बाबा बाबा ना अजून एक काढाचा आहे. हे बघा हे भुसा अजून एक काढाचा आहे. दर्पण केलं. आई बघा एक खाजरी पण लागले मस्त मोठी भुशाला. ही बघा वाटलं नव्हतं भुशाला लागेल खाजरी. वरती करून दाखव. हे बघा एक खाजरीनं कालवा असा कवडा मावरा लागलेला आहे भुसाला. हे बघा आता आम्ही एक हे भुसं काढून झालं. हे भुसं बघा कवडं भरले बघा काले माशाचा कचरा, काले माशाचा. एक खाजरी पण लागली भुसाला. नाही दुसरं भुसं काढायला लागले, दुसरं भुसं काढायला लागले. याला पण काला मासा बेकार लागले, नुसतं भरलंय. बाबा बाबा बाबा. चिंबोरी चिंबोरी बघा एक चिंबोरी आलंय. चिंबोरी बघू रोशन पकडेल का. पकडली बघा रोशनने एक चिंबोरी पकडली, भुशाला आलेली लागून. एक चिंबोरी ही बघा, एक चिंबोरी भेटली. चावाची अजून जवळ घेतला तर एक चिंबोरी भेटले. कालवास आहे बघा, कालवास आवडून एक खाजी लागले भुशाला. फुल भुस भरले न दोन्ही पण काले माशाशी. हे बघा काले माशी भुस भरले. आता आहे अर्धा तास जायला मला हे माहुरं काढायला भुशाशी. वा वा वा, आज काम फिट केलाय दर्पणने. आता हे बसलो आम्ही भुसाचं काला मासा काढायला. हे बघा याचे आवडं काढले काला मासा, हे अजून काढायला लागलाय. पक्का भेटले ना आज कालमासा, भुसं पण अख्खा फुल झालंय. बघा कवडं कालमासं भेटले ना आज, अख्खी बादली भरली बघा खालची वरपर्यंत पक्क कालमासांनी आज आज काम काढलाय दर्पणनी काले मासा साफ. पक्क कालमासा आज घेऊन चालले दर्पणला. मामाचे दिवाचा अण्णा पण पक्का पकडले आम्ही कालमासा, बाकी काय नाही. जेव्हा आता हे कालमासा मला कवडं भेटले ते तुम्हाला पाखरून दाखवतो. कचरा निसता काले माशांचा कचरा. दर्पण लवकर हा चढला. कवडं कालमासा भेटले ना मला, आवडं कालमासा भेटलं. चला आता आम्ही जातो घरा. आम्ही घरा जायला निघलो. आज आम्हाला कालमासा भेटलं पक्का नाही, एक चिंबोरी भेटली. ठीक आहे, आम्ही ती दर्पणचा मामा आलेला त्याला देऊन टाकला अर्ध मावरा ना अर्ध मावरा घरा घेऊन चालले. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.